हॅलो, मी सविता आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण पाहूया फोर्टी टू साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची ड्राफ्टिंग. आपल्याला ज्या ज्या मापांची गरज आहे ती इथे मी स्क्रीनवर दिलेली आहे. सगळ्यात अगोदर मी हा पेपर सरळ करून घेते, म्हणजे इथे एक एक रेषा ओढून घेते. हे आपले आहे सरळ लाईन. नेहमीप्रमाणे आपण शोल्डर डाऊन करून घेऊया. त्यासाठी इथे मी साडेसात इंचावर शोल्डरचे मार्क करून घेते आणि पावणे तीन इंचावर आपला आपला मिनिमम नेक विड्थ इथे मार्क करून घेते आणि साडेसात इंचावरून एक इंच खाली येणार आहे आणि इथे एक मार्क करून घेऊया आणि या दोन्ही पॉईंटला आपण जोडून घेऊया. आता आपण ह्याच लाईनवर जो आपला कस्टमरचा ॲक्च्युअल शोल्डर आहे तो मार्क करणार आहोत. तो आहे पंधरा पॉईंट पन्नास, त्याचा अर्धा करणार आहोत पावणे आठ इंच. इथे मी खाली पण एक मार्क करून घेते, म्हणजे आपण इथे सरळ लाईन ओढू शकतो. इथे मी सरळ लाईन ओढून घेते. नेहमीप्रमाणे आपण इथे शोल्डर लाईनवर सात इंच खाली इथे मार्क करणार आहोत. ही आहे सात इंच, इथे एक मी मार्क करून घेते. ही आहे आपली चेस्ट लाईन. आपण आर्महोल घेतला होता सात इंच, याचा आपण हाफ करणार आहोत साडेतीन इंच. इथं साडेतीन इंचावर एक मार्क करते आणि इथून साडेतीन इंचावरून पाऊण इंच आपण बाहेर येणार आहोत आणि ह्या दोन्ही पॉईंटला असे जोडून घ्यायचे आहे. चेस्ट लाईनवर आपण चेस्टचे मार्क करून घेऊयात. आपले चेस्ट आहे फोर्टीन इंच, त्याचा चौथा भाग होईल टेन इंच आणि त्याच्यात अर्ध्या इंचाची लूजिंग देणार आहोत. लूजिंग प्रत्येक ब्लाऊजसाठी कंपल्सरी आहे. आर्महोल शेपच्या मदतीने आपण आर्महोल ड्रॉ करून घेऊया. आपला आर्महोल आहे एकोणीस इंच, त्याचा अर्धा होईल साडेनऊ इंच. आपल्याला साडेनऊ इंच भरला पाहिजे हा. आपण मोजून पाहूया किती भरतोय तो. हे पहा, हा भरत आहे सव्वा नऊ इंच, म्हणजे आपल्याला लाईन थोडी खाली शिफ्ट करावी लागेल. इथे मी पाऊण इंच खाली ह्या लाईनला शिफ्ट करून घेते. आपण पुन्हा एकदा आर्महोल ड्रॉ करून बघूया. आणि मोजून पाहूया किती भरतोय तो. हे पहा, आपला करेक्ट साडेनऊ भरलेला आहे इथपर्यंत. जास्त कन्फ्युजन नाही हो म्हणून मी इथे स्केच पेनने मार्क करून घेते. हा आहे आपला फायनल आर्महोल.
आता आपल्याला हा शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे, हा आहे पाच इंच, त्याचा मध्य घेणं नाही अडीच इंच.
इथून आपल्याला ब्लाऊजची मापे टाकायला सुरुवात करायची आहे.
ब्लाऊजची लेंथ आहे चौदा इंच, इथे चौदा इंचावर एक मार्क करून घेऊया. ही होईल आपली ब्लाऊजची लेंथ. आता इथे आपल्याला कमरेचे माप टाकायचे आहे. आपली कमर आहे पस्तीस इंच, त्याचा चौथा भाग होईल पावणे नऊ इंच. इथे पावणे नऊ इंचावर एक मार्क करते आणि पाऊण इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत टक्ससाठी. आपल्या मेजरमेंटमध्ये बस पॅन आहे साडेआठ इंच, त्याचा अर्धा घ्यायचा आहे सव्वा चार इंच. इथं पण मी सव्वा चार इंचावर मार्क करते. आता आपण पाहूया आपला डाट पॉईंट कुठे येतोय तो तो आहे अकरा इंचावर. इथे अकरा इंचावर एक मार्क करून घेऊया आणि ह्या लाईनला आपण असेच सरळ ओढून घेऊया. आता आपण पाठीमागे जो डाट द्यायचा आहे त्याच्या लेंथचे मार्क करत आहोत. इथून आपला डाट पॉईंट येईल. ह्याची लांबी मी तीन इंच घेतलेली आहे. आपल्या गळ्याची लांबी आहे दहा इंच,
म्हणून आपण
शोल्डरमधून सव्वा दोन इंच कमी करणार आहोत आणि इथे सव्वा दोन इंचावर एक मार्क करून घेऊया. आता ह्या पॉईंटला, ह्या डाटचे जे पॉईंट आहे ह्याला आपण जोडून घेणार आहोत आणि ह्या दोन्ही पॉईंटला आपण जोडून घेणार आहोत. आता जे आपले एक्स्ट्रा पेपर आहे त्याला आपण कट करून घेऊया. ही आपली लेंथची लाईन आहे, याला पण मी कट करून घेते. आपला आर्महोल पण बदलणार नाही आहे, मी आर्महोलला पण कट करून घेते. ह्या लाईनवर जे आपले मार्क, जे आपले माप आहे ते लिहून ठेवूया, नाईन पॉईंट सेवन फाईव्ह आणि इथे पण आहे सिक्स पॉईंट फाईव्ह. आत्ता आपल्याला हा जो डाट पॉईंट आहे इथपर्यंत आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहे आणि खालच्या पण साईडने याला आपल्याला कट करायचे आहे. आपल्याला पूर्ण पेपर कट करून घ्यायचा नाही आहे, थोडासा ठेवायचा आहे दोन्हीमध्ये. आणि ह्या लाईनला जिथे आपण ही लाईन ही लाईन ओढली होती तिथपर्यंत असं सरळ करत घ्यायचं आहे, म्हणजे हा पेपर आपला सरळ होईल.
तुम्ही इथे स्टॅपलर किंवा चिकट टेपच्या मदतीने ह्याला चिटकू शकता. मी इथे चिकट टेप वापरलेला आहे. हा जो आपला एक्स्ट्रा पेपर आहे याला आपण कट करून घेऊया.
शोल्डरची रुंदी अडीच इंच अडीच इंचावर मार्क केले आहे.
गळ्याची लांबी आहे दहा इंच. इथे दहा इंचावर मार्क मार्क करते. मी इथे गळ्याला गोल शेप देत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकता. याला आपण कट करून घेऊया. ही झाली आपली बॅक साईडची कटिंग. आता आपण फ्रंट साईडची कटिंग करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण शोल्डर डाऊन करणार आहोत. नेहमीप्रमाणे आपण इथे साडेसात इंचावर मार्क करून घेऊया आणि इथून एक इंच खाली असे एक मार्क करून घ्यायचे आहे. इथे मिनिमम नेक विड्थ पावणे तीन इंच इथे एक मार्क करून घेऊया आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घेऊया. कस्टमरचा ॲक्च्युअल शोल्डर आहे साडेपंधरा, त्याचा अर्धा घेणार आहोत पावणे आठ इंच. इथे पावणे आठ इंचावर आणखी एक खाली मार्क करून घेऊया, म्हणजे आपल्याला सरळ लाईन ओढायला सोपी जाईल. हे पहा, बॅकवर आपली आर्महोल लाईन साडेसातवर आलेली होती, म्हणून आपण फ्रंटवर पण ही साडेसातवर घेऊ. तुम्ही इथे सात इंचावर पण मार्क करू शकता. मी इथे साडेसात इंचावर मार्क करते. ह्या लाईनला आपण असं सरळ ओढून घेऊया. आत्ता आपण ह्या लाईनचा मध्य घेणार पावणे चार इंचावर आणि इथून आपल्याला
पाऊण इंच बाहेर यायचं आहे.
इथे आर्महोलच्या मदतीने आपण शेप देऊन घेऊया आर्महोलचा. चेस्ट लाईनवर आपण चेस्टचे मार्क करूया. चेस्ट आहे आपले फोर्टी इंच, त्याचा चौथा भाग होईल दहा इंच. इथे दहा इंचावर मार्क करून घेऊया. आत्ता आपल्याला ह्या शोल्डरचा मध्य घ्यायचा आहे. इथे मी मध्यावर एक मार्क करून घेते. जिथे आपण शोल्डरचा मध्य घेतला आहे तिथून आपण ब्लाऊजचे पुढच्या बाजूचे सर्व मापे टाकणार आहोत. इथे लेंथ आहे पंधरा इंच. आपला जो टक्स पॉईंट आहे तो आहे अकरा इंच. अंडर बस्ट आहे साडेतेरा इंच. ही आहे बस्ट लाईन.
ही होईल आपली अंडर बस्ट लाईन आणि ही आहे आपली लेंथ. इथे पण एक मार्क करून घेऊया. आत्ता आपल्याला बस्ट लाईनवर बस्टचे मार्क करायचे आहे, पण आपल्याला पाठीमागे मिळाले होते नाईन पॉईंट पंच्याहत्तर, म्हणजेच ते होईल एकोणीस पॉईंट पन्नास. म्हणजे आपल्याला आपला बस्ट साईज आहे फोर्टी टू इंच, त्याच्यातून एकोणीस पॉईंट साडे एकोणीस आपले मायनस झाल्यावर आपल्यापाशी राहतात बावीस पॉईंट पन्नास, त्याचा अर्धा होईल अकरा पॉईंट पंचवीस. इथे सव्वा अकरावर एक मार्क करून घेऊया आणि ह्या लाईनला आपण असे सरळ मार्क करणार आहोत. आपल्या चेस्ट लाईनपर्यंत सरळ ह्याला मार्क करायचे आहे. आत्ता आपले कमर आहे पस्तीस इंच, त्याचा चौथा भाग इथे मार्क करायचा आहे. आता एवढे जास्त आहे वेस्ट लाईनवरती आणि एवढे जास्त आहे आपल्या चेस्ट लाईनवरती. एपेक्स टू एपेक्स आहे सव्वा चार इंच, मी इथे सव्वा चार इंचावर मार्क केलेले आहे आणि इथून एक आपण अशी सरळ लाईन ओढणार आहोत अगदी कमरेपर्यंत. अगोदर आपण फ्रंट आर्महोल ड्रॉ करून घेऊया. इथे मी आर्महोलच्या मदतीने याला ड्रॉ करून घेते. आता आपल्याला पुढचा आर्महोल पाहिजे साडेनऊ इंच. प्रिन्सेस कुठून चालू व्हायला पाहिजे त्यासाठी आपल्याला आर्महोलचा मध्य घ्यायचा आहे, जो आहे चार पॉईंट पंच्याहत्तर. जिथून आपण आर्महोलचा मध्य घेतला आहे तिथून एक इंच खाली यायचे आहे. इथे एक इंचावर मी मार्क करते. आता या दोन्ही पॉईंटला आपण जोडून घेणार आहोत. आर्महोल लाईनवरती जेवढे आपले एक्स्ट्रा आहे तेवढेच आपण इथं चेस्ट लाईनवरती मार्क करायचे आहे. इथं एक इंचावर आपण मार्क करून घेऊया आणि हे दोन्ही पॉईंटला जोडून घेऊन हा आपला आर्महोलचा डार्ट पॉईंट होईल. जे एक्स्ट्रा पेपर आहे त्याला आपण कट करून घेऊया. इथे आपण शोल्डर लाईन कट करून घेऊया आणि आर्महोलपासून थोडे एक्स्ट्राच कट करून घ्यायचे आहे. हा जो आर्महोलचा डाट आहे तो आपल्याला क्लोज करण्यासाठी इथे कट करावे लागेल. त्याच्यानंतर हा डाट आपण क्लोज करून घेऊ.
आत्ता आपण अर्धा इंच खाली घेऊन आर्महोल द्यायचा, देऊन बघूया किती भरतोय तो. इथे मी ह्या लाईनला अर्धा इंच खाली शिफ्ट करते आणि आर्महोलचा शेप देऊन पाहते हा किती भरतोय तो. आपला हा आर्महोल साडेनऊ भरला पाहिजे.
हे पहा, साडेनऊला फक्त एक पॉईंट जास्त भरत आहे. तसं तर एक पॉईंटनी काही खास फरक पडत नाही, तरी पण मी एक पॉईंट वरती लाईन शिफ्ट करते. आता आपण डायरेक्ट स्केच पेननी त्याला डार्क करून घेऊया. ही आहे आपली साईड फिटची लाईन. पाहूया ही किती भरते ते. ही आहे सात इंच, आपल्याला पाहिजे नाही साडेसहा इंच. हे जे अर्धा इंच येत आहे एक्स्ट्रा, हे हे आपल्याला साईडला डाट द्यायचं आहे, म्हणजे एवढे आपल्याला मायनस करायचे आहे. इथे आपण साईडचा डाट देऊन याला आपण मायनस करून घेऊ. या पेपरला असे फोल्ड करून आपल्याला डाट देऊन घ्यायचं आहे. आता ह्या साईडच्या डाटमुळे आपली ही लाईन आहे तिरकी झालेली आहे, त्याला आपण सरळ करून घेऊया. आता आपल्याला ह्या लाईनमधून सव्वा दोन इंच कमी करायचे आहे. मी इथे दोन्ही साईडला एक इंच आणि एक पॉईंटवर मार्क करून घेते आणि इथे वरती पण आपण एक इंच आणि एक पॉईंटवर मार्क करून घेणार आहोत. अंडर बस्ट लाईनपर्यंत आपल्याला ही लाईन सरळ जोडून घ्यायची आहे आणि हे दोन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता आपण कटिंग करून घेऊयात. हा जो आपण डाट दिलेला होता याला पण कट करून घेऊ आणि ह्या डाटला ओपन करून याला पण कट करून घेऊ. हा आर्महोल पण आपण कट करून घेऊया. आता आपला फ्रंट नेक आहे सात इंच, म्हणून आपण
आपल्या फ्रंटच्या हाफ शोल्डरमधून सव्वा दोन इंच कमी करणार आहे. इथं सव्वा दोन इंचावर मी मार्क करते. एल स्केल किंवा अशा ह्या स्ट्रँगलच्या मदतीने आपण हा स्ट्रँगल असा ठेवणार आहे की तिन्ही पॉईंट असे जोडले गेले पाहिजेत, म्हणजे हा पॉईंट इथे पेपरच्या एकदम लास्ट टोकाला आला पाहिजे. आणि इथे आपण एक सरळ लाईन ओढून घेणार आहोत, म्हणजे एवढे आपण शोल्डरमधून कमी करणार आहोत. आपल्याला एवढा डाट पॉईंट द्यायचा आहे.
त्याच्यासाठी पेपरला आपण असे फोल्ड करायचे आहे. जी सरळ बाजू आहे त्याला पहिल्यांदा असे फोल्ड करून घ्यायचे, नंतर ह्याला आपण असे डाट पॉईंटवर ठेवून हे असे फोल्ड करून घ्यायचे आहे. हा जो पेपरचा आपला शेप बिघडलेला आहे त्याच्यासाठी हा एक्स्ट्रा पेपर आहे, ह्याला आपण कट करून घ्यायचे आहे, म्हणजे आपला पेपर सरळ होईल. जेवढा आपण बॅकला शोल्डर स्ट्राईप ठेवली होती तेवढ्याच आपण फ्रंटला पण ठेवणार आहोत. तर अडीच इंचावर एक मार्क करून घेते. गळ्याची लेंथ आहे सात इंच, इथे आपण सात इंचावर एक मार्क करून घेऊया. इथे तुम्ही गळ्याचा शेप तुम्हाला हवा तो देऊ शकता. मी इथे गोलच गळा ठेवणार आहे. याला आपण कट करून घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.